अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या व्यापारी भागीदार देशांवर लागू केलेल्या आयात शुल्क धोरणाला ९० दिवस स्थगिती दिल्याचे आशियाई खंडातील विविध देशांच्या शेअर बाजारात सकारात्मक परिणाम दिसून आले. भारतीय शेअर बाजारातही आज तेजीचं वातावरण आहे. आज बाजार उघडताच मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात 1100हून अधिक अंकांची वाढ झाली तर राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीमध्ये 450 अंकांनी वधारला. जपानचं निक्केई आणि तैवानच्या शेअर निर्देशांकात ८ टक्क्यांपेक्षा जास्त वाढ नोंदवण्यात आली तर युरोपमधील देश जर्मनीच्या डेक्स निर्देशांकात, फ्रान्सच्या क्याकमध्ये ४० आणि लंडनच्या फुटसी या शेअर निर्देशांकात ४ ते ६ टक्क्यांची वाढ झाली. अमेरिकेनं आपला आयात शुल्क वाढवण्याचा निर्णय स्थगित केल्यामुळे युरोपियन युनियननंही अमेरिकेवर लावलेलं वाढीव आयात शुल्क मागे घेत असल्याची घोषणा केली. त्यामुळे अमेरिकेच्या शेअर बाजारातही काल उच्चांकी वाढ झाली. २००८ नंतरची ही सर्वाधिक वाढ आहे.